नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असा पावभाजीचा मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, अवघड असं काहीच नाही. पण हा पावभाजीचा मसाला जो आहे ना तो चवीला जबरदस्त होतो. तुम्ही हा पावभाजीमध्ये किंवा तवा पुलाव, मसाला पाव असा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये हा वापरू शकता. तर हा पावभाजीचा मसाला कसा बनवायचा चला तर पाहूयात. पावभाजीचा मसाला बनवण्यासाठी इथे सर्वात आधी मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मिरच्या. तर इथे मी ह्या सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, जवळपास 15 मिरच्या आहेत. तर इथे मी बेडगी मिरची वापरते, ह्याने काही ही कमी तिखट असते आणि रंग खूप छान येतो, त्यामुळे मी इथे बेडगी मिरची वापरते. आणि ही मिरची आपण थोडीशी भाजून घेणार आहोत. आणि गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक आहे, बारीक गॅसवरच आपण ही भाजून घ्यायची आहे. साधारण 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवर आपण ह्या मिरच्या ज्या आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण काढून घेऊयात. जास्त काही भाजण्याची गरज नाही, थोड्याशा अशा गरम झाल्या आणि थोडासा कच्चेपणा ह्याचा कमी झाला की आपण ह्या मिरच्या काढायच्या आहेत. तर आता ह्या मिरच्या काढून घेऊयात आपण. आता ह्याच पॅनमध्ये मी घालत आहे धणे. तर हे 5 टेबलस्पून इतके हे धणे आहेत. त्यासोबतच ह्याच्यामध्ये घालत आहे जिरं, 3 टेबलस्पून जिरं आणि 1 टेबलस्पून इतकं ही बडीशेप आहे. हे आपण भाजून घेऊयात. गॅस जो आहे तो बारीकच ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. आता हे जे काही साहित्य वापरते आहे मी ते साहित्य आणि त्याचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेलं आहे. साधारण 3-1 मिनटं झालेली आहेत. आपण हा मसाला जो आहे धणे, जिरे आणि बडीशेप हे बारीक गॅसवर भाजत आहोत आणि ह्याचा खूप छान असा सुगंध आहे ना घरभर झालेला आहे. आपल्याला अगदी जास्त रंग बदलेपर्यंत भाजण्याची गरज नाही. आपल्याला ह्याचा छान असा सुगंध यायला लागला की आपले हे मसाले भाजले गेलेत असं समजायचं. आता आपण हे काढून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. तर इथे घेतलेले आहे काळे मिरे 1 चमचा, लवंग आहेत 10, मोजून 10 लवंग घेतलेले आहे, 1 चक्रफूल आहे ते घालत आहे, 1 मसाला वेलची आणि सोबतच दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत, पाहू शकता एवढे, ते घालत आहे मी.
आणि हे सुद्धा बारीक गॅसवर आपण थोडेसे भाजून घेऊयात. 1 ते 1.5 मिनटं हे मसाले आपण भाजून घेतलेले आहेत. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालत आहे तमालपत्र. तर इथे 2 तमालपत्र घेतलेले आहेत, पाहू शकता ह्या आकाराची 2 तमालपत्र घेतलेली आहेत. लहान असतील तर 3 तुम्ही घेऊ शकता. आणि ते मी असे तोडून ह्याच्यामध्ये घालत आहे. हे घातल्यावर आपण थोडंसं भाजून घेऊया. अगदी 20 ते 30 सेकंद फक्त आपण तमालपत्र टाकल्यावर हे भाजून घेणार आहोत, कारण तमालपत्र हे लगेच भाजलं जातं. सर्व मसाले आपले भाजले गेलेले आहेत. गॅस जो आहे तो मी इथे बंद करते आणि गॅस बंद करून हे मसाले आपण काढून घेऊयात. तर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये हे सगळे मसाले काढलेले आहेत आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर आपण हे थंड करून घेऊयात. आपण जे काही मसाले भाजून घेतलेले आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत, पाहू शकता पूर्ण थंड झालेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सर्व मसाले जे आहेत ते मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये मी घालत आहे 1 छोटा चमचा इतकी हळद, म्हणजेच 1 टीस्पून हळद. आणि इथे मी मीठ घेतलेलं आहे 1 टीस्पून काळं मीठ आणि 1 टीस्पून आपलं साधं मीठ घेतलेलं आहे. काळ्या मिठाने काय होतं, छान असं आपल्या पावभाजीला एक नाही चटपटीतपणा येतो, म्हणून काळं मीठ वापरत आहे. आणि सोबतच इथे ही आमचूर पावडर घेतलेली आहे 1 टेबलस्पून ही आमचूर पावडर. ह्याने सुद्धा आपली पावभाजी आहे ना छान अशी चटपटीत व्हायला मदत होते. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर आपण जे काही मसाले भाजून घेतले होते ते सर्व मसाले आपण बारीक करून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्त अशी पावडर जी आहे ती आपण ह्या मसाल्याची करून घेतलेली आहे. हे पहा, रंग सुरेख आलेला आहे. आपण काढून घेऊयात. इथे मी एक बाउलमध्ये काढते, म्हणजे तुम्हाला ह्याचा रंग वगैरे व्यवस्थित दिसेल. आणि ह्याचा जो सुगंध आहे ना तो अक्षरशः असा घरभर झालेला आहे, कारण मस्त असे ताजे ताजे मसाले आहेत, त्याचा खूप छान फ्लेवर येतोय. तर इथे हा आपला मस्त असा घरच्या घरी पावभाजी मसाला जो आहे तो बनवून तयार आहे. अतिशय मस्त हा मसाला होतो आणि तुम्ही पाहू शकता एकदम असे बारीकही नाही आणि एकदम असं जाडही नाही आपण ही पावडर केली, अशी मध्यम अशी ही पावडर ठेवलेली आहे. त्यामुळे त्याचा मसाल्यांचा फ्लेवर ज्यावेळी आपण पावभाजीमध्ये किंवा तवा पुलावमध्ये वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये वापरतो ना तेव्हा खूप छान येतो. आणि तुम्ही हा मसाला वापरून बऱ्याचशा रेसिपी बनवू शकता. जसं पावभाजी आली, तवा पुलाव आला किंवा मसाला पाव आला तुमचा, किंवा काही भाज्यांमध्ये सुद्धा हा मसाला खूप छान लागतो. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने पावभाजी मसाला घरच्या घरी नक्की बनवून पहा आणि पुढच्या एपिसोडमध्ये हाच मसाला वापरून आपण पावभाजी कशी बनवायची ते सुद्धा पाहणार आहोत.
मसाला पाव बनवण्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. इकडे मी 6 पाव घेतलेले आहेत. एक वाटी कांदा बारीक चिरून, हे मीडियम साईजचे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. एक वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची, एक वाटी बारीक चिरून टोमॅटो, इथे 1 ते 1.5 चमचा पावभाजी मसाला आहे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ही तिखट नसते, ह्याने कलर खूप छान येतो, चवीप्रमाणे मीठ आणि बटर. आता आपण मसाला पाव करायला सुरुवात करूयात. मसाला पाव बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलाय आणि त्या पॅनमध्ये आपण बटर घालणार आहोत. आणि हे बटर मेल्ट झालं की आपण ह्याच्यात कांदा घालून घेणार आहोत. ह्याच्यात तुम्ही अर्ध तेल आणि अर्ध बटर सुद्धा वापरू शकता. मी इथे नुसतं बटर वापरणार आहे. आपलं बटर मेल्ट व्हायला लागले, आता आपण ह्याच्यात कांदा घालूयात. कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा आता असा गुलाबी रंगावर भाजलेला आहे. आता ह्याच्यात आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. सुद्धा आपल्याला 2 मिनिटात परतून घ्यायचे. आलं लसूण टाकल्यानंतर आपण 1-2 मिनिटं परतून घेतलंय. आता आपण ह्याच्यात बारीक चिरलेली सिमला मिरची घालायची. ह्या मध्यम आकाराच्या 2 सिमला मिरची मी चिरून घेतल्यात बारीक. ह्याच्यासाठी जे मी साहित्य आणि त्याचं प्रमाण जे वापरते ते मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिकडे चेक करू शकता. मिरची सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची.
आपण मिरची सुद्धा एक बारीक गॅसवर एक 3 ते 4 मिनिटं परतून घेतली आहे. आता आपण ह्याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. आता आपण ह्याच्यात थोडंसं, अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतं. आणि एक 3 ते 4 मिनिटं ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. आपण 3 ते 4 मिनिटं टोमॅटो टाकल्यावर हे परतून घेतलंय. आता टोमॅटो पण आपला व्यवस्थित शिजलाय. आता आपण ह्याच्यात मसाले घालणार आहोत. पावभाजी मसाला साधारण 2 चमचे घातल्यात आणि ही काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ. सर्व आपल्याला आता मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले टाकल्यावर एक 2 मिनिटं आपण हे व्यवस्थित परतून घेतलंय. आता आपण ह्याच्यात हे मॅशरनी व्यवस्थित थोडंसं मॅश करून घ्यायचंय, म्हणजे हा जो मसाला आहे तो सगळा एकजीव होतो. आपलं हे व्यवस्थित आता मॅश करून झालंय. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी थोडं पाणी घातलंय, तुम्ही बघू शकता, जास्त नाही घालायचंय. आणि एक मिनिटभर फक्त हे मिक्स करून घ्यायचंय. आपला आता मसाला हा तयार आहे. आता हा मसाला आपण एका साईडला करूयात. गॅस बारीक करून घेतलेला आहे मी. हा सर्व मसाला मी एका बाजूला करून घेतलाय. आता इथं आपण एक थोडंसं बटर घालणार आहोत.
हे जे बटर घातलंय त्याच्यावर आपल्याला आता हे पाव मी असे 2 पाव घेतलेत आणि त्याचे असे मधून कापून घेतले, ते आपल्याला ह्याच्यावर जरा भाजून घ्यायच्यात बटर टाकल्यावर. त्यानंतर हा मसाला जो आहे तो इथे पावाला मध्ये लावून घ्यायचा आहे, वरून सुद्धा असाच लावायचा आहे तो. दोन्ही बाजूने ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय आपल्याला. तर मी थोडंसं बटर घालणार आहे अजून. आपला मसाला पाव बनवून तयार आहे. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते आणि असंच दुसरे पण बनवून घेते. आपला छान असा चटपटीत मसाला पाव बनवून तयार आहे.
आज आपण पावभाजी करणार आहोत, त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे आणि त्या कुकरमध्ये घालणार आहे सर्वात आधी बटाटे. तर इथे मी एक साधारण मध्यम आकाराचे 4 बटाटे जे आहेत ते असे मोठे मोठे तुकडे करून पाण्यात टाकले आहेत, कारण असेच ठेवले तर बटाटे लवकर असे काळे पडतात, म्हणून आपण हे पाण्यात टाकलेले आहेत. आणि ते सर्व बटाटे आपण ह्या कुकरमध्ये घालूयात. त्यानंतर मी इथे फ्लॉवर घेतलेला आहे. एक मोठा बाऊल इतका फ्लॉवर जे आहे तो मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर साधारण पाव किलो इतका हा फ्लॉवर आहे, तो मी घालत आहे ह्याच्यात. फ्लॉवरचे सुद्धा मोठे मोठेच तुकडे करून घेतलेले आहेत, कारण आपण कुकरमध्ये त्याला शिजवणार आहोत तर ते शिजले जातात. आणि सोबतच घेतलेला आहे अर्धी वाटी वाटाणा, तर तो सुद्धा मी ह्याच्यात घालत आहे. हे घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालूयात पाणी. सिमला मिरची जी आहे ती मी नंतर घालते, कारण सिमला मिरची लगेच शिजली जाते, त्यामुळे ती कुकरला लावण्याची गरज नाही. तर पाणी घातलेलं आहे. आता आपण ह्याला झाकण लावून साधारण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत, म्हणजे आपल्या ह्या भाज्या ज्या आहेत त्या सर्व व्यवस्थित शिजल्या जातील. 3 शिट्ट्या आपण काढून घेऊयात. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये साधारणपणे 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत बटर. तर 1 चमचा इतकं बटर घातलेलं आहे.
आणि सोबतच ह्याच्यामध्ये घालत आहोत आपण कांदा, बारीक चिरलेला कांदा. तर दोन मध्यम आकाराचे दोन कांदे जे आहेत ते मी बारीक कसे चिरून घेतलेले आहेत ते घालत आहे. हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो गुलाबी रंगावर परतून झालेला आहे, पाहू शकता. आणि हा इतपत परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर इथे मी 1 चमचा इतकी आलं लसूण पेस्ट घालते. ही एक आपण मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे आलं आणि लसणाचा कच्चेपणा जो आहे तो निघून गेला पाहिजे. आलं आणि लसणाची पेस्ट आपण परतून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेलं टोमॅटो. तर 2 टोमॅटो जे आहेत ते मी बारीक चिरून घेतलेली आहेत आणि ती घातलेली आहेत. तर इथे मी टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. ह्या जागी तुम्ही मिक्सरला फिरवून त्याची प्युरे करून घातली तरीही चालेल. आता हे टोमॅटो जे आहे ते मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. आणि टोमॅटो शिजवताना आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत थोडंसं मीठ, म्हणजे काय होईल की आपलं टोमॅटो जे आहे ते लवकर शिजलं जातं, अगदी थोडंसं. तर टोमॅटो जे आहे ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत सिमला मिरची. तर इथे एक मोठी सिमला मिरची जी आहे ती मी चिरून घेतलेली आहे, ती घालत आहे. आणि ही मिरची आपण थोडीशी परतून घेऊयात. सिमला मिरची परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मिरची पावडर. तुम्हाला कितपत पावभाजी तिखट हवी आहे त्या प्रमाणात मिरची पावडर घालायची आहे. आणि सोबतच पावभाजी मसाला, तर हा आपण घरी तयार केलेला पावभाजी मसाला आहे. तर हा पावभाजी मसाला कसा करायचा मी आधीच आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जर अजूनही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, पाहू शकता. मसाले घातल्यावर सुद्धा आपण एक मिनिटभर परतून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ज्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्या घालणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण ज्या भाज्या ज्या आहेत त्या शिजवून घेतलेल्या आहेत त्या मी ह्याच्यामध्ये घालते. आता ह्या तुम्ही मॅश करून घालू शकता किंवा अशाच घातल्या तरीही चालतील. इथं आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या सर्व भाज्या मी ह्या कढईमध्ये घातलेल्या आहेत. आता आपण ह्या स्मॅशरच्या साहाय्याने त्याला स्मॅश करून घेऊयात. गॅस जो आहे तो मी बारीक केलेला आहे. तर इथे आपली भाजी जी आहे ते स्मॅश करून झालेली आहे.
पाहू शकता. आता जे आपण स्ट्रीटवर वगैरे पावभाजी खातो तर ते त्यांच्याकडे असा मोठा तवा असतात, ते तव्यात बनवतात, पण आपल्याकडे घरामध्ये इतका मोठा तवा अवेलेबल नसतो, त्यामुळे हे मी कढईतच बनवत आहे. तुम्ही कढई, पातेलं काही वापरू शकता. आता ही व्यवस्थित स्मॅश करून झालेली आहे, पाहू शकता मस्त. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे, कारण खूप घट्ट आहे ही सध्या. तर इथे मी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही भाजी केली, अशी मध्यम अशी केलेली आहे, पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ, कारण अजून आपण ह्याच्यामध्ये मीठ नाही घातलेलं. मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं ही भाजी जी आहे ती आपण शिजवून घेऊयात, म्हणजे सगळे मसाले जे आहेत ते ह्या भाजीमध्ये एकजीव होतील. तर इकडे थोडा वेळ आपली ही भाजी जी आहे ती आपण शिजवून घेतलेली आहे. आता जवळजवळ आपली भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही रंग वगैरे पाहू शकता, खूप छान असा आलेला आहे. आता गॅस मी थोडासा कमी करते आणि वरून थोडासा आपला पावभाजी मसाला जो आहे तो थोडासा घालत आहे. ह्याने काय होईल की खूप छान फ्लेवर जो आहे तो मसाल्याचा आपल्या भाजीला येतो. अगदी थोडासा घालायचा आहे, एकदम जास्त नाही. त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं बटर, हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आणि इथे गॅस जो आहे तो आता मी बंद करते आणि आपण पावभाजी वाढून घेऊयात. तर इथे ही आपली मस्त अशी गरमागरम पावभाजी जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे, त्यासोबतच ती चवीलाही तितकीच छान झालेली आहे. आणि त्यासोबत कांदा वाढलेला आहे आणि पाव जे आहेत ते थोडेसे बटरवर गरम करून वाढायचे आहेत, म्हणजे ते खाताना खूप छान लागतात. तर तुम्हीही अशा पद्धतीने पावभाजी जर कधी बनवली नसेल तर एकदा तरी नक्की बनवून पहा, खूप छान होते. आणि विशेष म्हणजे आपण जो ह्याच्यामध्ये मसाला वापरलेला आहे तो आपण घरी तयार केलेला आहे, त्यामुळे खूपच छान चव जी आहे ती ह्या पावभाजीला येते.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.